नमस्कार, मी डॉक्टर प्रणवसिंह पाटील आणि आपण पाहत आहे भलरी. एक गाणं आठवते का तुम्हाला? तुझं मागतो मी आता, मागतो आता देवा. हेच गाणं महाराष्ट्रातील लाखो शेतकऱ्यांच्या मनामध्ये सध्या असेल असं मला वाटतंय आणि खास करून सोयाबीन उत्पादक शेतकरी. ज्या पद्धतीनं सोयाबीनचे भाव पडलेले आहेत, शेतकरी अतिशय त्रस्त झालेले आहेत. यापूर्वीचा माझा लिंकिंगचा खुलासा करणारा व्हिडिओ पाहिल्यानंतर एका शेतकऱ्यांनी मला व्हॉट्सअपवरती एक चिठ्ठी पाठवलेली आहे मित्रांनो. त्या चिठ्ठीमध्ये त्यांनी सोयाबीनची लागवड करण्यासाठी येणारा खर्च आणि सोयाबीन बाजारामध्ये विकल्यानंतर राहणारी शिल्लक म्हणजे नफा त्याच्यामध्ये लिहून पाठवलेला आहे आणि या गोष्टीवर तुम्ही व्हिडिओ करा असं त्यांनी मला सुचवलं. तर मला हा विषय फार महत्त्वाचा वाटला म्हणून मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. मी मागील 14 वर्षापासून कृषी क्षेत्रामध्ये कार्यरत आहे मित्रांनो. मी अनेक शेतकऱ्यांसमोर ऊस लागवड असेल, पाचट व्यवस्थापन असेल, सेंद्रिय शेती असेल, तण व्यवस्थापन असेल याची व्याख्यानं पण दिलेली आहेत. परंतु प्राध्यापक म्हणून जास्त काम केल्यामुळं मी BSc ॲग्रीच्या मुलांना हे सर्व विषय शिकवतो आणि जी काही माहिती मी सांगणार आहे ती शास्त्रीय माहिती असणार आहे. आणि मला माझा जो शास्त्रीय अनुभव आहे, PhD मी महात्मा फुले कृषी विद्यापीठातनं केलेली आहे, तर याचा पण आपल्याला नक्कीच फायदा होईल असं मला वाटतंय. तर आपल्याला जर ही माहिती आवडली, थोडासा व्हिडिओ मोठा होण्याची शक्यता आहे, तर जरूर तुम्ही आम्हाला प्रोत्साहन द्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. चला पाहूया सोयाबीनची परिस्थिती. चला तर मग पाहूया की काय आहे सोयाबीनची परिस्थिती. बऱ्यापैकी ह्या चित्रामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांच्या भावना दिसत आहेत की सोयाबीनचा भाव पडल्यामुळं शेतकरी त्रस्त झालेले आहेत. जागतिक भाव काय सांगतात आहे याचा अभ्यास काही शेतकरी करतात आणि काही शेतकरी सरकार आपल्याला वाचवेल का या आविर्भावामध्ये सध्या आहेत. तर सोयाबीनचे काही महत्त्वाचे प्रश्न जे शेतकऱ्यांच्या मनामध्ये सध्या चालू आहेत की खरेदीची जी मुदत आहे ती वाढवली जाईल का? सरकारने जाहीरनाम्यात केलेल्या आधारभूत किमतीवर म्हणजे MSPवर खरेदी होईल का? आणि जागतिक बाजारपेठेत सोयाबीनच्या किमतीवर काय परिणाम होत आहेत? भविष्यात किमती वाढणार आहेत का किमती कमी होणार आहेत? भारत कुठं एक्सपोर्ट करणार आहे का? आणि किंवा आपण म्हणू जे इम्पोर्ट भारत करतो तर त्याच्यावरती काही निर्बंध लागणार आहेत का? तर याला आपण म्हणू जागतिक बाजारपेठेमध्ये काय सिच्युएशन आहे. बघा, मी सुरुवातीला म्हटलं होतं की एका शेतकऱ्याने मला एक परिस्थितीची जाणीव करून देणारी एक चिठ्ठी व्हॉट्सअप केली आहे. ही चिठ्ठी तुमच्यासमोर आता दिसते आहे आणि डाव्या बाजूला या ठिकाणी आपल्याला एकरी खर्च दिसतोय आणि याच्यामध्ये मग नांगरणी असेल, मोगडणी असेल, कोळवणी असेल, पेरणी असेल, बियाणे असतील, ह्या सर्वांचा जर खत शेवटी टेम्पो भाड्यापर्यंत आणि हमालीपर्यंत शेतकऱ्यांनी नोंद केलेली आहे, तर एकरी जवळपास 26,900 रुपये खर्च हे लातूर जिल्ह्यातील एका शेतकऱ्याचा खर्च इथं आपल्याला दिसतोय. आणि सरासरी चांगलं पीक आलं आहे याचा जर आपण 8 क्विंटल एकरी त्याचं उत्पादन आलं आहे असं गृहीत धरून हे सगळं कॅल्क्युलेशन केलेलं आहे. आणि बाजारभाव 4100 रुपये असं जर मिळाला तर 32,800 रुपये होतात आणि शिल्लक जे आहे ते 5,900 रुपये एकरी राहतं. म्हणजे 4 महिने पीक सांभाळून हे सगळं आटापिटा करून एवढी सगळी मेहनत करून एकरी फक्त शेतकऱ्याला 5,900 रुपये शिल्लक राहतात. तर ही सध्या परिस्थिती फार वाईट झालेली आहे. महाराष्ट्रामध्ये किंवा भारतामध्ये सोयाबीन उत्पादक राज्य सगळ्यात जास्त सध्या कोणते शेतकरी त्रस्त आहेत, तर हे चित्रामध्ये आपल्याला दिसतं आहे की महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश हे जे दोन राज्य आहेत हे सोयाबीनचे प्रमुख आपण म्हणू त्या ठिकाणी कोठार मानले जातात आणि काही प्रमाणामध्ये राजस्थानसुद्धा आपल्याला त्या ठिकाणी दिसतं आहे. तर भारतामध्ये जे काही खाद्यतेल आपण म्हणू वापरलं जात आहे त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त कोणते पिकं महत्त्वाची आहेत, सोयाबीनला किती महत्त्व आहे हे जर आपण बघायला गेलो तर 2 नंबरचं स्थान सोयाबीनला मिळतं आहे. 1 नंबर पाम ऑइल जे की आपण बऱ्यापैकी इम्पोर्ट करतो आहे आणि दुसरं म्हणजे सोयाबीन 29% जवळपास सोयाबीनचं महत्त्व आहे. त्यामुळं सोयाबीनला खूप महत्त्व आहे आणि सोयाबीनची खूप गरज आहे तेल मिळवण्यासाठी. खास करून सोयाबीनमध्ये 40% प्रोटीन आहे, तर ते 40% प्रोटीन, आजकाल प्रोटीनची गरज खूप वाढलेली आहे, कारण भारतीय लोकांना त्यांच्या आहाराबद्दल जास्तीत जास्त माहिती मिळते आहे की बाबा आपल्या आहारामध्ये प्रोटीन नाही आहे, तर मग प्रोटीन सप्लिमेंट्स लोकं घ्यायला लागलेली आहेत आणि आपण म्हणूया की त्याच्यामुळं सोयाबीनला त्या ठिकाणी पुन्हा वाव आहे. सनफ्लावर म्हणजे आपलं सूर्यफूल आणि शेंगदाणा तेल म्हणजे ग्राउंडनट 11%. तर ही परिस्थिती आहे. त्यानंतर आपण म्हणू की बाबा सोयाबीन लागवड करणारे प्रमुख 5 देश जर पाहायला गेलो आपण तर मग भारताचा 5वा नंबर येतो. जवळपास 50 लाख हेक्टर क्षेत्र आपलं आहे आणि 120 लाख मेट्रिक टन आपलं उत्पादन त्याच्यामध्ये आहे. परंतु जर आपण वरते असलेले 4 देश जर पाहायला गेलो तर आपल्या जवळपास चीन दिसतो आहे आपल्याला, आपल्यापेक्षा दुप्पट क्षेत्र आणि जवळपास दुप्पट उत्पादन त्यांचं आहे. पण पहिला जो देश आहे ब्राझील आणि दुसरा जो देश आहे अमेरिका, ते आपल्यापेक्षा खूप पुढे आहेत. 460 लाख हेक्टरवरती ब्राझीलमध्ये त्या ठिकाणी उत्पादन होते. आणि मी तर असं वाचत होतो की ब्राझीलचं जे उत्पादन आहे 460 लाख हेक्टरवरचं, त्यांचा जो सीझन आहे तो कुठेतरी नोव्हेंबर डिसेंबरमध्ये सुरू होतो आणि जवळपास आपण म्हणू मार्चच्या आसपास त्यांचं सोयाबीन बाजारात मार्च एप्रिलमध्ये येतं. म्हणजे अजून त्यांचं सोयाबीन बाजारात आलेलं नाही आहे. ज्यावेळेला त्यांचं हे सोयाबीन 1690 लाख मेट्रिक टन बाजारामध्ये येईल त्यावेळेला काय परिस्थिती असेल. आणि सोयाबीन हा ब्राझील हा एक प्रमुख एक्सपोर्ट करणारा देश आहे, तर त्यांचं बऱ्यापैकी सोयाबीन हे दुसऱ्या देशाला जातं. त्यांची उत्पादकतासुद्धा आपल्यापेक्षा जास्त आहे असं या ठिकाणी दिसतं आहे अमेरिका आणि ब्राझीलचे. त्या मानाने भारताची उत्पादकता कमी आहे. 2021 ते 25 या कालामध्ये सोयाबीनच्या भावामध्ये काय, म्हणजे मागच्या 4-5 वर्षाचे इथं भाव डॉलरमध्ये दाखवलेला आहे की डॉलरच्या भाषेमध्ये 2021च्या आसपास एक 600 डॉलरच्या आसपास आपण म्हणू त्या ठिकाणी भाव चाललेला होता. मात्र पुन्हा 2024 म्हणजे 3 वर्षानंतर 450 डॉलरच्या आसपास किंवा 400 डॉलरच्या आसपास भाव चाललेला आहे. याचा अर्थ असा आहे की खरं तर बघायला गेलं तर इंटरनॅशनल मार्केटमध्ये सोयाबीनचे भाव हे 400 ते 500 डॉलरच्या मध्येच राहिलेले आहेत. पण मध्येच कोविड आला आणि कोविडच्या काळामध्ये आपण म्हणू की त्या ठिकाणी थोडासा भाव वाढला, कारण वाहतूकच कुठं होत नव्हती, तर हे कारण होतं त्याच्यामध्ये. तर मग हे जे आपले प्रमुख 3 प्रश्न आहेत की बाबा सरकारने महाराष्ट्रात खरेदीची मुदत वाढवली आहे का, तर याच्यासाठी चांगली बातमी ही आहे शेतकऱ्यांसाठी की हो, 31 जानेवारीपर्यंत केंद्र सरकारने ही मुदत वाढवलेली आहे. तर ही एक पहिली बातमी. दुसरी की केंद्र सरकारने किंवा सरकारने जाहीर केलेली जी MSP आहे त्या भावावरती सोयाबीन खरेदी होईल का, तर हा सगळ्यात मोठा शेतकऱ्यांसाठी प्रश्न आहे. आणि आपण म्हणूया की चित्र काय आहे सध्याचं. बघा, सध्याचं चित्र असं आहे की महाराष्ट्राचा जर आपण विचार केला तर महाराष्ट्रामध्ये 4892 हे पूर्ण केंद्र सरकारची MSP आपल्याला माहीत आहे. तर हे उद्दिष्ट या ठिकाणी दिसत आहे की जवळपास 14 लाख किलो त्या ठिकाणी MSPच्या याच्यामध्ये सरकार सोयाबीन खरेदी करणार आहे, परंतु त्याच्यापैकी फक्त 3 लाख टनच आत्तापर्यंत आपण म्हणू खरेदी झालेली आहे आणि अजून पण बऱ्याच खरेदी बाकी आहे. बाकी दुसऱ्या स्टेटचा जर विचार केला तर तिथंही जास्त काही आपल्याला फरक दिसत नाही आहे. मध्य प्रदेशमध्ये त्यांचं उद्दिष्ट 13 लाख टनाच्या आसपास आहे आणि त्यांचं 4 लाख टनाच्या आसपास खरेदी झालेली आहे. तेलंगणामध्ये मात्र बघा की 84,000 मेट्रिक टन त्यांचं उद्दिष्ट आहे आणि जवळपास त्यांनी ते पूर्ण केलेलं आहे. तर तेलंगणामध्ये असं वेगळं काय चाललेलं आहे याचं आपल्याला पाहणं गरजेचं आहे की त्यांनी त्यांचं उद्दिष्ट पूर्ण केलेलं आहे आणि बाकीचे राज्य मात्र याच्यामध्ये मागे पडताना आपल्याला दिसत आहेत. तर मग तेलंगणाचं सरकार त्याला कारणीभूत आहे का, तर हा प्रश्न इथं निर्माण होतो. आणि इथे एक महत्त्वाचा मुद्दा मी सांगितलेला आहे की खरेदी करण्याची सरकारची मानसिकता आहे, पण मध्ये जी खरेदी बंद पडली त्याला काय कारण आहे? तर कारण दिसतंय आपल्याला, फार विचित्र कारण आहे की बारदानं संपलं आहे असं म्हणून खरेदी थांबली होती. म्हणजे एकीकडे सरकार आपण म्हणू की आता भविष्यामध्ये आर्टिफिशियल इंटेलिजन्स वापरून शेती होणार आहे असं म्हणतं आहे आणि दुसरीकडे बारदाने संपले म्हणून खरेदी होऊ शकत नाही असं म्हणते. म्हणजे काय म्हणावं आता याला, जग पुढे चाललं आहे का मागे चाललं आहे काही कळायला मार्ग नाही. अजून काही महत्त्वाची माहिती की बाबा आपण भारत देश जे काही इम्पोर्ट करतो, मी डेटा पाहत होतो मागच्या 2-3 वर्षात काही फार इम्पोर्ट वाढला आहे का, तसं तर काही दिसलं नाही मला. पण कोणत्या देशाकडनं आपण इम्पोर्ट करतो तर काही आफ्रिकन देश आहेत, टॅगो, नायजर, मोझॅम्बिक्यू, तर या देशांकडून आपण जास्त करून 47%, 23% आणि 8% टॅन्झानियामधनं आपण भारतामध्ये सोयाबीन येतं. म्हणजे आफ्रिकन देशातून आपण जास्त खरेदी करतो असं चित्र दिसतं आहे. त्यानंतर जागतिक बाजारपेठेमध्ये काय चाललेलं आहे नेमकं सध्या, सोयाबीनच्या किमती बाबत काय गोष्टी घडतात आहे हे जर बघायला गेलो तर बघा एक प्रकार असतो ज्याला आपण शेअर मार्केट म्हणू. तर त्याच्यामध्ये कंपन्यांचे जसे शेअर खरेदी केले जातात, विकले जातात, तसं कमोडिटीज म्हणजे ह्या महत्त्वाच्या वस्तू, जसं की काही धान्य असेल किंवा सोनं असेल, चांदी असेल किंवा कोळसा असेल, या गोष्टीचासुद्धा भाव ठरवले जातात, खरेदी केले जातात, विक्री. आणि याच्यामध्ये फ्युचर्स असतात, म्हणजे भविष्यात काय भाव असणार आहेत ते सुद्धा खरेदी विक्रीचे व्यवहार चालत असतात. तर मी सोयाबीन फ्युचरचा एक ग्राफ तुमच्यासमोर दाखवला आहे आणि याच्यामध्ये महत्त्वाच्या गोष्टी तुम्हाला काय बघायच्या आहेत की सोयाबीनचा जो भाव आता पडलेला आहे तो सोयाबीनचा भाव इथं बघा 2011 दिसतंय आपल्याला आणि 2011 आणि आता 2025मध्ये आपण, म्हणजे 2011ला जो काही भाव चालला होता तर जवळपास तसेच भाव आपल्याला आत्ता असताना दिसतात आहे. आणि 2023 म्हणजे आपण म्हणू की 22च्या वेळेला अचानक भाव खूप वाढले होते.
त्यानंतर आता 2 वर्ष आपल्याला हे सतत भाव पडताना खाली दिसत आहेत. तर ही आत्ताची परिस्थिती आहे आणि सध्याचे भाव हे फार वाईट परिस्थितीमध्ये आहेत. बरं, जागतिक बाजारात काय भाव आहेत? तर ब्राझील देशाकडे जर बघितलं आपण तर सगळ्यात जग मोठा सोयाबीन तयार करणारा आणि निर्यात करणारा देश ब्राझील आहे. तर त्यांचे जे बाजारभाव आहे ते 3000 ते 3500 रुपये किलो चालू आहे. आणि अर्जेंटिना हा दुसरा क्रमांक जर म्हटलं आपण तर त्या ठिकाणी 2800 ते 3200 असा भाव चालू आहे. अमेरिकेमध्ये 4000 ते 4500 रुपये आणि कॅनडामध्ये 4100 ते 4400 रुपये. ठीक आहे, आता आपण म्हणूया की याच्यामध्ये ब्राझील आणि अर्जेंटिनाचं जे सोयाबीन आहे ते आपल्यापेक्षा जास्त स्वस्त आहे. त्यामुळे जर कुठल्या देशाला सोयाबीन पाहिजे असेल ते पहिल्यांदा अर्जेंटिनाकडून घेतील, त्यानंतर ब्राझीलकडून घेतील आणि मग नंतर ते भारताचा विचार कदाचित करतील. म्हणजे निर्यातीला तर आपल्याला आता जास्त स्कोप त्याच्यामुळं राहिलेला नाही आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. परंतु कॅनडा देश आपल्याकडनं निर्यात करतो हे आपल्याला या चार्टमधनं दिसतं की भारत कोणाला एक्सपोर्ट करतो. तर सगळ्यात जास्त एक्सपोर्ट भारत जो करतो तो कॅनडा देशाला. जवळपास 56% सोयाबीनचं निर्यात भारतातून कॅनडाला होतो. त्यानंतर नेपाळ आणि श्रीलंका. तर हे 3 प्रमुख देश आहेत, कॅनडा, नेपाळ आणि श्रीलंका, जिथं आपण आपलं सोयाबीन पाठवतो. मध्यंतरीच्या काळात भारत सरकारचे आणि कॅनडाचे काही वाद चालले होते आणि की काही कारणांमुळं त्या ठिकाणी वाद होते की मग भारतातल्या एम्प्लॉईला त्रास होतो आहे, कॅनडाच्या एम्प्लॉईला त्रास होतो आहे वगैरे वगैरे. परंतु नंतर ते वाद कमी झाले आणि भारताचे जे काही इम्पोर्ट एक्सपोर्ट आहे त्याच्यावरती काही परिणाम होणार नाही असे दोन्ही देशांनी ग्वाही त्या ठिकाणी दिलेली आहे. कारण आपण पण भारत कॅनडाकडून बराच माल घेत असतो. तर जगातली सोयाबीनची सध्याची परिस्थिती ह्या चार्टमध्ये इथं मांडलेली आहे. बघा, मागच्या 4-5 वर्षाचा चार्टच फक्त मी दाखवला आहे याच्यामध्ये की जवळपास 419 मिलियन टन्स एवढं प्रोडक्शन सोयाबीनचं आहे आणि कन्झम्पशन किती आहे, म्हणजे त्यातलं वापरलं किती जातं तर 408 मिलियन टन्स वापरलं जातं. याचा अर्थ आहे की प्रोडक्शन जास्त आहे आणि डिमांड जे आहे ते थोडीशी कमी आहे. आणि अवेलेबिलिटी जर बघितलं आपण तर 490 आहे, म्हणजे जास्त, म्हणजे जे काही अगोदरचा स्टॉक असेल वगैरे वगैरे. तर याचा अर्थ असा आहे की सोयाबीन जास्त प्रमाणामध्ये अवेलेबल आहे आणि त्याच्या मानाने कन्झम्पशन म्हणजे वापर जो आहे तो कमी आहे आणि शिल्लक जास्त राहत आहे. त्याच्यामुळं भाव साहजिकच अवेलेबिलिटी जास्त आहे, म्हणजे बाजारामध्ये सोयाबीन मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे आणि त्याचा उपयोग कमी केला जातो आहे म्हणून ते शिल्लक राहत आहे. आणि आपल्याला दिसतं आहे की जो शिल्लक राहिलेला साठा आहे तो 2021चा, त्यानंतर 22चा, 23चा आणि 24चा, तर सगळं वाढत चाललेलं आहे की स्टॉक जो आहे तो स्टॉक भरपूर आहे. चांगलं हवामान असेल, चांगलं पीक आलं की स्टॉक वाढत जातो आणि भाव कमी होतात.
भारतामध्ये काय परिस्थिती आहे? भारतामध्ये जर बघितलं आपण तर जी अवेलेबिलिटी आहे किंवा आपण म्हणू जी उपलब्धता आहे सोयाबीनची ती 13.8 या ठिकाणी दिसते आपल्याला आणि जे उपयोग आहे तो 13.3 लाख टन अशा पद्धतीची आपण त्या ठिकाणी उपयोग करून घेतो आणि शिल्लक या ठिकाणी दिसते. म्हणजे एवढा काही फरक नाही आहे, पण आपण म्हणू की तरीसुद्धा उपलब्धता जास्त आहे आणि आपण उपयोग जो आहे तो थोडासा कमी आहे. तर याचासुद्धा सोयाबीनच्या भावावरती परिणाम होतो आहे. आणि आणखीन एक महत्त्वाचं शेवटचं की सध्या इथेनॉलसाठी मका पिकाचा जोरात वापर चालू आहे. आणि मका पिकाचं आणि सोयाबीनचं काय नातं आहे मी तुम्हाला इथं सांगतो की मका पिकाचं जास्त इथेनॉलमध्ये वापर चालू असल्यामुळं पण 51% मक्याचा वापर व्हायला लागला आहे. त्याच्यातून काय तयार होतं आहे तर DDOC तयार होत आहे. म्हणजे जसं सोयाबीनमधून तेल काढल्यानंतर DOC तयार होतं, तसं मक्याचं तेल मक्यामधून इथेनॉल तयार केल्यानंतर DDOC तयार होतं आणि हे सोयाबीनच्या मानाने स्वस्त आहे. त्यामुळं जे काही जनावरं आहेत त्यांना जे काही आपलं DOC लागत होती तर कुठेतरी मक्याचं जे DDOC आहे ते सोयाबीनच्या DOCला त्या ठिकाणी स्पर्धा करत आहे आणि त्या ठिकाणी मक्याचं DDOC जास्त खरेदी केलं जात आहे. अशी सध्या सिच्युएशन आल्यामुळं मका एक जास्त सोयाबीनला आपण म्हणू स्पर्धा त्या ठिकाणी करत आहे. आणि ही एक कारण आहे की का सोयाबीनचा DOCचे डिमांड मार्केटमध्ये कमी झालेली आहे. याचा परिणाम कुठेतरी ऊसाच्या रसावरून मधून जे इथेनॉल तयार होतं आहे त्याच्यावर पण झालेला आहे. भविष्यात जर असंच राहिलं तर भारत आता मका इम्पोर्ट करणारा देश झालेला आहे आणि हेच चालू राहिलं तर मग भविष्यात मक्याला जास्त डिमांड येईल का काय अशी सिच्युएशन होऊ शकते आणि ऊसाच्या भावावर सुद्धा त्याचा परिणाम होऊ शकतो. तर शेवटी हे सगळं अभ्यास केल्यानंतर याच्यातून एक गोष्ट लक्षात येते की आता भाव तर ब्राझीलचं उत्पादन अजून येणं बाकी आहे, त्यामुळं भाव वाढतील याची शाश्वती तर काही दिसत नाही. आणि शेतकऱ्यांनी अगोदर जे सोयाबीन शेतकऱ्यांचं आहे ते जर त्यांनी गोडाऊनमध्ये ठेवून जर त्याच्यावर व्याजाने कर्ज घेतलं असेल तर मग काय पुढे काय करायचं, सरकारच्या पुढे फार गंभीर प्रश्न आहे. आणि सरकार आता आपल्याकडून याच्यातून वाचवणार का? म्हणजे सरकारने जी ग्वाही दिलेली आहे की आम्ही MSPनं त्या ठिकाणी सोयाबीन खरेदी करू, जे काही MSPचा भाव सोयाबीन सरकारने सांगितलेला आहे, किमान तेवढं जरी शेतकऱ्यांच्या बाबतीत सरकार करू शकलं तर आपण म्हणूया की सरकारने शेतकऱ्यांना वाचवलं असं म्हणायला या ठिकाणी हरकत नाही.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? सोयाबीनच्या पूर्ण परिस्थितीचा आम्ही जो सखोल अभ्यास या ठिकाणी मांडलेला आहे, जागतिक अभ्यास मांडलेला आहे, त्याला खूप मेहनत लागलेली आहे. तुम्ही या व्हिडिओला लाईक तर जरूर कराल, परंतु अजून काही प्रश्न तुमच्या मनामध्ये असतील तर जरूर कॉमेंटमध्ये आम्हाला ते कळवा. कोणत्या गोष्टीवरती तुम्हाला व्हिडिओ अपेक्षित आहेत ते जरूर कळवा आणि हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. पाहत रहा Ringan liveचं शेतकऱ्यांसाठीचं सदर भलरी. मी डॉक्टर प्रणवसिंह पाटील आपली रजा घेतो. धन्यवाद.